ज्याबद्दल अनेक अफवा पसरवण्यात आल्या, पण मी पुन्हा आपल्या निदर्शनास आणून देतो की संयुक्त समितीमध्ये 26 सदस्य होते. विरोधी पक्षातले जवळजवळ सगळे प्रमुख लोक या संयुक्त समितीत सदस्य होते. सगळ्या बैठका अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात त्या ठिकाणी पार पडल्या. क्लॉज बाय क्लॉज, एकेका क्लॉजवर त्या ठिकाणी चर्चा झाली. ज्या सुधारणा विरोधकांनी सुचवल्या त्यातल्या ज्या योग्य होत्या त्या त्या क्षणी समितीचे अध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वीकारल्या आणि त्यानंतर अंतिम ड्राफ्टचं वाचन देखील झालं समितीपुढे आणि तो ड्राफ्ट मान्य करण्यात आला. कुठल्याही सदस्याने भिन्न मतपत्रिका याला दिली नाही. समितीमध्ये एक मताने हा प्रस्ताव मान्य करण्यात आला आणि मग तो सभागृहातही दोन्ही सभागृहांनी मान्य केला. त्याच्यामध्ये अमान्य करण्यासारखं काहीच नव्हतं, म्हणूनच विरोधकांनी देखील त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सहकार्य केलं. हे ठीक आहे की नंतर कदाचित काही दबाव त्यांच्यावर आला आणि त्या दबावामुळे बाहेर त्यांनी वेगळी भूमिका घेतली, पण मी आजही सांगतो की छातीवर हात ठेवून जर विरोधकांनी या ठिकाणी सांगितलं तर याच्यामध्ये ते कुठल्याही प्रकारची त्रुटी काढू शकत नाही.